पूरा लीड लेना आप लोग, हम लोग को घर घर जाके अपना सिंबल और अपना पार्टी का नाम वो उनको डोर टू डोर जाके पहुंचाना है, समझा? बहुत मेहनत आपको, नेरुल, आप नेरुल में रहते हैं, किधर रहते हैं नेरुल में आप? सेक्टर 10। सेक्टर 10 में आप जो भी अपना एरिया है जहाँ पर ओबीसी है, वहाँ पर आप तो जाइए और पहुँचूंगा वो हिसाब से वो लोगों को मेहनत करना है, क्योंकि ये बड़ा पार्टी जिनके पास कॉरपोरेटर है, एमएलए है, लेकिन अपने पास एक ही ताकत है, जमीन के लोग अपने पास है।
अपने पास जमीन के लोगों की।
उसके लिए अपनों को खाली घर तक का पूरा जवाबदारी अपने ऊपर है। जानू ने भी बोला है, बोला पापा उधर का गांव से आया तो टेंशन मत लो, पूरा वो जवाबदारी ले ले। तो वो चीज तुमको करना है। आणि तुमचा कुठला मनोरमा नगर, ये लोग रैली निकालने दो, गर्दी करने दो, पैसा दे के लोगों को लाने दो, लेकिन अपना भी नहीं, खाली अपने को मेहनत करना है और कहीं तो ऐसा नहीं होना है कि यार इतना बहुत बड़ा माहौल है, ये गर्दी है, हम कहाँ पर वो चीज़ खुद को मोरल डाउन मत कराओ. आज अपने को परमिशन नहीं देकर रिटर्न गया क्या, मैं फॉर्म भर दिया हमने और मैं वही रैली इनसे डबल रैली अपन निकालेंगे थाना में. मी मल्लिकार्जुन पुजारी आज ओबीसी बहुजन पार्टीकडून ठाणे लोकसभेचा उमेदवारी अर्ज आज दाखल केली. या Maharashtra मध्ये ठाणे आणि कल्याण डोंबिवली हे दोन जिल्हे ओबीसीचे जिल्हे म्हणून ओळखले जातात आणि तिथे ठाणे जिल्ह्यामध्ये ओबीसीची 75 ते 80% मतदारसंघ मतदार आमच्या ठाणे लोकसभामध्ये आहे, म्हणून माझा विजय हा ठाणे लोकसभामध्ये निश्चित आहे.
कोणकोणत्या मुद्द्याला घेऊन आपण जनतेकडे जाणार आहात?
आमचं पक्षाचं जाहीरनामा आलेलं आहे, ते लवकरच सादर करणार. आम्ही शिक्षणाचे विषय आहेत. ठाणे लोकसभामध्ये आज मागले जे खासदार आहेत 10 वर्ष झाले, कुठल्याही केंद्रातील रोजगार योजना नाही, महिलांसाठी काही केंद्राची योजना असतील ते नाही आलेले आहेत, उद्योगधंदे नाही, सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या नाहीत. त्या विषयावर आम्ही जास्त शिक्षण आणि नोकरी ह्या विषयावर आम्ही जास्त भर देणार आहोत आणि आमच्या ओबीसी समाजाला त्यांच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही आमच्या ठाणे लोकसभामध्ये विकास करणार आहोत.
का आपण कोणाला प्रतिस्पर्धी मानता?
बघा कसं आहे, हे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सगळेच अर्ज भरतात. मी कोणाला प्रतिस्पर्धी समजत नाही, कारण माझ्या पाठीमागे संपूर्ण ओबीसी समाजाचा ताकद असल्यामुळे मी माझ्यासमोर कोणाला प्रतिस्पर्धी समजत नाही, कारण मी 100% विजयी होणार आहे. 1.5 ते 2 लाख मतांनी माझा विजय निश्चित आहे ठाणे लोकसभेमध्ये.